आणि त्यातल्या आपल्यातले लोक थोडी लांब गेल्यामुळे ह्या ठिकाणी सत्ता काबीज केली आणि आता फक्त हा Maharashtra लुटायचं, कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम ह्या ठिकाणी चालला. आज Maharashtra ला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केलेला. आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने फूट पाडली. आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडावून आमच्याकडनं काढून घेतले. ह्या अक्कलकोट तालुक्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला काही कमी पडू देणार नाही, हे आमच्या सगळ्यांचा तुम्हाला ह्या ठिकाणी मी शब्द देतो, काही कमी करून देणार नाही. सर्व समाजाची, सर्व धर्माची लोक एकत्रित काम करतात, एकत्रित राजकारण करतात, एकत्रित समाजकारण करतात. असा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा तालुका ह्या ठिकाणी अक्कलकोट तालुका आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आपण ह्या ठिकाणी पाहिला. दुर्दैवानं ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपल्या आपल्यात भांडणं लावायचे प्रयत्न केले, जाती धर्मात प्रयत्न केले, भूलथापा करून खोट्या आमिष देऊन, ताईंनी आता उल्लेख केला महिलांना खोट्या आमिष दिली, शेतकऱ्यांना खोटं काहीतरी सांगितलं आणि त्यातल्या आपल्यातले लोक थोडी लांब गेल्यामुळे ह्या ठिकाणी सत्ता काबीज केली आणि आता फक्त हा Maharashtra लुटायचं, कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम ह्या ठिकाणी चालला. या Maharashtra ची परंपरा खूप मोठी आहे. तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे, हे देश संरक्षित ठेवलेला आहे. तुम्ही दिल्लीतही आमचं भाषण ऐकलं तर मी भाषणात सांगितलं की दिल्लीचं तख्त सुद्धा राखते हे Maharashtra राखते, तुम्ही सगळे राखता. आज Maharashtra ला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केलेला आहे. आणि का चालू दिले? कारण इथली मलाई खायला मिळते. शक्तिपीठाचा मार्गाचा विषय आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे, त्या विषयात सुद्धा कसं त्यात जास्तीत जास्त पैसे खाता येतील, कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल, एवढाच उपयोग ह्या Maharashtra चा चाललेला आहे. तुम्हाला थोडं खिशात टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज ह्या Maharashtra च्या जीवावर करायचं, ह्या भाजपचा डाव आहे. आणि म्हणून लोकसभेला तुम्ही जी भरभरून मतं दिली होती ती मतं दिल्यावर आम्हालाही वाटलं की कदाचित पुन्हा आता हे Maharashtra त आपल्याला काँग्रेस सरकार बघायला मिळेल. दुर्दैवानं आपण कुठेतरी फसलो, तुम्ही आम्ही सगळेच फसलो, आपण कमी पडलो. सत्तेतनं बाहेर गेलं म्हणजे आपण संपलो असं का वाटावं? आपण संस्था चालवताना कुठेतरी कमी पडलो, आपण चुकलो, आपण अडचणीत आलो, म्हणून लगेच आपण कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडे, शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही. आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने फूट पाडली. आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडावून आमच्याकडे काढून घेतले. रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात, काहीतरी सांगतात, विशाल पाटलाला पण घेणार, विशाल पाटलाला पण घेणार. अहो मी अपक्ष निवडून आलो. भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो. आणि मी निवडून आलो कारण मी लोकांना सांगितलं की जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे. आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दाबता येत नाही. म्हणून Maharashtra त एकमेव अपक्ष निवडून आला, पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला. काही व्हायचं ते होऊ दे, आम्हाला तुरुंगात जायला लागलं, आम्हाला अडचणीत यायला लागलं तर आमच्यासारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात नाही तयार होतील, प्रणिती शिंदे तयार होतील, बंटीदादा पाटील तयार होतील. आमची क्षमता आहे थांबायची. चूक केली असेल तर धाडसाने समोर जायला जायची गरज होती. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्या संस्था स्वतःच काहीतरी बळकट करण्यासाठी लोक पक्ष सोडून जात असतील तर त्यांना निश्चित पश्चाताप होणार आहे. ह्या मतदारसंघात काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की ह्या मतदारसंघाचे काँग्रेसचे कार्यकर्ते सामान्य माणसाला नेता बनवू शकतात आणि त्याला खाली उतरू शकतात. मला विश्वास आहे. तुम्ही सगळ्या एकत्र मोड बांधली, बंटी दादांच्या नेतृत्वाखाली, प्रणितीताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी तुमच्या पाठीशी राहिलो तर ह्या ठिकाणी पुढचा आमदार हा मल्लू अण्णा पाटील आपण या ठिकाणी तयार करू शकतो. त्याचा स्वभाव आहे, त्याच्या वडिलांची पुण्याई आहे, पण काँग्रेसचा विचार हा तुमच्या सगळ्यांच्या जो आहे तो कमी होत आहे. आमचा इतिहास मी तुम्हाला सांगतो, वसंतदादांचा इतिहास सांगतो. वसंतदादा वयाच्या अवघ्या दहा महिन्याचे असताना अनाथ झाले. दहा महिन्याचे असताना. आता आई वडिलांचं छत्र नाही, भांडणं करणार, रोज काहीतरी दंगा, लहानपणापासून शेजार दंगा, भावकीत भांडणं, जमिनीवरनं वादावादी. चौदा पंधरा वर्षाचे वसंतदादा झाले असतील तेव्हा वसंतदादांना काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते भेटले. वसंतदादा काँग्रेस पक्षाच्या विचाराशी प्रेरित झाले. तर मी गोष्ट सांगतोय एकोणीसशे बत्तीस सालची, काँग्रेसच्या विचाराशी प्रेरित झाले. ह्या काँग्रेस पक्षाबरोबर आपण राहिलं पाहिजे, त्याला साथ दिली पाहिजे म्हणून वसंतदादांनी त्यावेळेला काँग्रेस पक्ष प्रवेश केला आणि त्या काँग्रेस पक्षाने वसंतदादांना सोबत घेऊन ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे काँग्रेस पक्षाने करून दिलं. आणि काँग्रेस पक्षाने वसंतदादांसारख्या अनाथ पोराला ह्या राज्याचं मुख्यमंत्री केलं.
काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाने त्यांना गव्हर्नर केलं, काँग्रेस पक्षाने त्यांना पंतप्रधान देखील व्हायचा आग्रह केला, पण वसंतदादा म्हटले मी निष्ठा मानणारा माणूस आहे. आज इंदिरा गांधी मयत झाल्या, त्यांचा मुलगा राजीव गांधीच पंतप्रधान झाला पाहिजे. ही निष्ठा सुद्धा काँग्रेस पक्षाबद्दल ही वसंतदादांनी दाखवली. आज जरा सत्ता गेली, चार वर्ष सत्तेच्या बाहेर राहायची आपली तयारी नाही, हा दुर्दैव आहे. तुम्ही ताकदीनं आपण कष्टानं पुढे गेलं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याने एकत्र आलं पाहिजे आणि आपण विचार केला पाहिजे. जे आपल्याला ते लोक सांगतात, धर्माचे विषय सांगतात, तर त्यांनी ह्या धर्माच्या नावापुढे आपल्याकडनं काहीतरी काढून घेऊन स्वतःची खिसे भरण्याशिवाय दुसरं काही आपल्यासाठी करणार नाही. आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत बसतो आणि तुम्हाला वाटत असेल कुठेतरी आपण चार पाच खासदार कमी पडलो, मात्र अजूनही वेळ गेलेला नाही. इथं काहीतरी हालचाल होऊ दे, पण दिल्लीत रोज काहीतरी चालू आहे. हा दिवस लांब नाही की काँग्रेस पक्षाचे आपचे तुमचे नेते राहुल गांधी ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून दिल्लीत बसणार आणि मग जेवढी गेली सुली आहे ती सगळी परत म्हणतील आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. त्यावेळी घ्यायचं का? कारण आपल्याकडे तरुण आता कार्यकर्ते, कष्ट करणारे गरीब सामान्य कार्यकर्ते आता आपले, त्यांनाच आपण आता ताकद द्यायची. अशफाक भाई असतील, मल्लू अण्णा असतील, मळगोंडा ताई असतील, ह्यासारख्या लोकांना आपण पुढे द्यायचं आहे. तरुण युवक काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी त्याचा आज आपण निवड केली, त्यावर किती लोकांची निवड केली, ही सगळे एकत्रित मिळून हा काँग्रेस पक्ष बळकट करूया. ह्या अक्कलकोट तालुक्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला काही कमी पडू देणार नाही, हे आमच्या सगळ्यांचा तुम्हाला ह्या ठिकाणी मी शब्द देतो. काही कमी करून देणार नाही. जे लागेल ते दिल्लीत ताईंच्या सोबतीनं तुमच्या तालुक्यात जेवढा निधी खेचून आणता येईल तो खेचून आणू. प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम आम्ही करू. तुमची कुठली निवडणूक असो, आम्ही सगळे त्या ठिकाणी पळत येऊन तुमच्या निवडणुकीला घरटी प्रचार करायला तयार आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकद होती, ही काँग्रेसची ताकद आहे, विचाराची ताकद आहे, कुठल्या एका व्यक्तीची नाही. हे दाखवून देण्यासाठी तुमच्या पाठीशी आम्ही राहणार आहे. अजून मला खूप बोलायचं जरी असलं तरी आज या ठिकाणी आम्हालाही कोल्हापूरकडे कार्यक्रमात जायचं आणि अजून प्रमुख वक्ते बंटी दादा या ठिकाणी बोलणार आहेत. ह्या ठिकाणी प्रणितीताई तुमच्यासोबत आम्ही भाऊ म्हणून तुमच्यासोबत आम्ही कायम राहणार आहे. प्रणितीताईंना तुम्ही सर्वांनी ताकद देत राहावं ही तुम्हाला मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.